आणि आमची जर्नी सुरू झालेली आहे. आता आम्ही निघतोय प्रतापगडला. आम्ही गड बघणार, भज्या खाणार आणि एन्जॉय करणार. उमा, तुझ्या बड्डेचा पहिला स्पॉट प्रतापगड. सुरुवात महाराजांच्या किल्ल्यापासून. कसं वाटतं तुला?
येस, भारी वाटतंय.
उमाचा फोन नाही माझ्याकडे.
सगळ्यात आधी आपण खूप खाणार आहोत आणि मग गड चढायला घेणार आहोत.
उमा, तुझा फोन कुठे आहे?
आंबोळी न्या ताई, आंबोळी शेंगा न्या, आंबोळी न्या, काकडी न्या.
प्रतापगड चढतोय. आईला खूप दम लागलाय, पण तिच्याकडे कॅमेरा नेल्यावरती ती वेगात चढते. उद्या माझा बर्थडे आहे आणि मी आता किती शॉपिंग करू याचा विचार करताना उमा Korlekar.
हा दगड आहे, दगडात थंड राहतंय ताक आणि याला मोटार लावली आहे, उसळलं जातंय. आणि हे कोकम सरबताचं डिस्प्ले केलाय, कोकम बाटली ते. हा दगड आहे, दगडात थंड राहतं ना, जुन्या काळातलं आहे.
वा, मस्त. दम लागलाय पण मी माझ्या चेहऱ्यावर दाखवणार नाही. या संघटनेची अध्यक्षा म्हणजे माझी आई आणि त्या संघटनेचे खजिनदार म्हणजे पप्पा. हे सगळं लाईव्ह बघणं म्हणजे सुख आहे. सगळीकडे हिरवगार नद्या, हिरवी झाडं, थंड वारा, या सगळ्या वातावरणात भज्या खायला मिळालं ना मजा येईल. अठरा तारखेला.
दादा तो एवढा क्यूट उतरला ना.
थांबा, मी देतो मी देतो पप्पा, दे.
दादा तो खूप क्यूट बघ, तू तिकडे बघ पटकन त्याला.
चालेल.
दादा हा इकडे बघ, तुझ्या इकडे बघ. <laughs>
ए, काय नाही इथं.
दादा मोठे दादा आले.
मग उमा, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, छान धमाल. हा बघ, हा बघ. <laughs>
<laughs>
आता आपल्याला तिकडे जायचंय.
हाय, थांब त्याला ती खाऊ दे. हे घे घे.
हां, आता स्पर्धा सुरू होती आहे पप्पा आणि उमामध्ये. वरती कोण लवकर चढतंय व्हर्टिकल स्टेप्सवरून. One two three and go. कसं वाटतंय? उद्या तुझा बड्डे आणि आज तू हरलीस.
मग पप्पांकडनं हरली आहे, मग पप्पांकडनं हरली आहे.
गडावरून आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत. आता एका छान पॉईंटवरती जाणार, त्यानंतर तिथे मस्तपैकी खाणार, वनभोजन करणार आणि त्यानंतर निघणार पुढच्या वाटेला. किती नशिबाचा भाग आहे हा. आम्ही भर उन्हाळ्यात इथे आलेलो आहोत mahabaleshwarला आणि आत्ताच आमचं डिस्कशन सुरू होतं गाडीमध्ये की यार पावसाळ्यात यायला पाहिजे, पावसाळ्यात यायला पाहिजे एकदा mahabaleshwarला. आणि आत्ताच काळोख झालेला आहे आणि ढगांचा गडगडाट होत होता आत्ता आणि आम्ही खूप खुश झालो आहोत, कारण थोडीशी का होईना पण आम्हाला आता एक पावसाची झलक बघायला मिळणार आहे आणि ती पावसाची झलक, ते वातावरण, तो मातीचा वास आता आम्हाला या उन्हाळ्यात अनुभवायला मिळणार आहे, mahabaleshwarमध्ये अनुभवायला मिळणार आहे आणि आम्ही खूप खुश आहोत.
तो कॅमेरा पडला पाहिजे.
अरे बघ कॅमेरा पडला.
हे स्वतः सेल्फ देतात, आपणच चालवायचं.
आता आम्ही चाललेलो आहोत एलिफंट पॉइंटला, त्यानंतर एलिफंट हेड, एलिफंट हेड.
एलिफंट हेड
आणि वातावरण असं पावसासारखं झालं आणि आमची खूप इच्छा होती की पावसात mahabaleshwarला यायचं होतं, पण आज आमची तीही इच्छा पूर्ण होते. So let's see.
कैसा आहे.
तुफान.
आता आपल्याला तिथे जायचं नंतर. तो एलिफंट हेड दिसतो, हेड हत्तीचा, तिथे जायचं आता इथून.
हां, वाव.
हत्तीचं असं हे ना तोंड आहे, सोंड कसं तसं आहे तिथं.
हम्म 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 आपल्याकडचं नाही
आपल्या तिकडचेच आहे. mahabaleshwarचं चौथ्या नंबरचं फ्रूट आहे. गुजबेरी फ्रूट म्हणलं जातं याला.
पेरू कसे.
हा माहोल,
आणि पाऊस आलेला आहे.
कसला घोडा उडला होता बघितलंच की नाही?
बघितलं मी.
फार मजा आली मला आयुष्यात,
कसं वाटतंय उमा घोड्यावर बसून?
खूप मजा, मला जाम भारी वाटतंय.
इच्छा पूर्ण झाली, इच्छा पूर्ण झाली.
आणि त्यात आता पाऊस पण आलाय, मजा येणार आहे आता.
तीन दिवस झाले पण ते सनसेट नाही होत इथं.
आता पाऊस पडला, खूप पाऊस पडला, त्यामुळे आम्ही सनसेट पॉइंट आम्ही स्किप करणार होतो आज, पण आम्ही जस्ट बाहेर पडलो आणि सूर्य होता.
चल रे, टाइम लॅप्स करशील ना.
आज म्हणजे नशीब, आज हवाओं का रोख हमारी तरफ है.
सो टाइम लॅप्स करूयात गोप्रोमधून आणि तुम्हाला मी दाखवतो. मी टाइम लॅप्स लावले आहेत आता. गोप्रो हा बघा इथे ठेवला आहे मी, कुठे गेला? हा बघा इथे ठेवला मी गोप्रो. आम्ही आता इथे राहायला आलो आहे. हा विला आम्ही बुक केलेला आहे. खूप छान रूम आहेत, खूप छान ॲम्बियन्स आहे, वातावरण देखील कमाल आहे. आणि आज रात्री उमाचा बर्थडे आहे. Happy birthday.
Thank you.
काय विश करतेस? विश रिप्लाय करतेस सगळ्यांना?
हो, thank you thank you चाललंय.
Good morning everyone. खूप छान प्लेस आहे, खूप छान झोप झाली आहे, मजा आली. या चहा आलेला आहे. कोण आलंय बघू. काय रे? हा
आज है आज है तेरी बाहों में, कल क्या होगा दिखे फोरकास्ट में। अपनी किस्मत पे थोड़ा सा भरोसा रख ले तू।
तर आपण आता आपल्या कॉटेजचं सराउंडिंग बघूयात. दादा बाहेर गेलाय, सो त्याच्या गोप्रोचा वापर मी करते. Let's see की आपण आता काही काय आहे इथे. जर का पाऊस कमी झाला तर इथे आम्ही रात्री डिनर करू. इकडे बाहेरही बघूयात काय आहे. आज खूप छान मोसम झाला आहे आणि आम्हाला जागाही खूप छान मिळाली आहे. आणि हा बॅकयार्ड आहे. इथे आमची ही फर्स्टवाली आमची रूम.
निघालात का? ए जर्मन शेफर्ड
चल चल
मागणार ना.
धमाल दे धमाल.
टाडा. आता आम्ही चाललोय मांढरदेवीला. खूप मोठे मोठे चढण आहेत, तीव्र चढण असं सगळीकडे लिहिलेलं आहे, इतके मोठे चढण आहेत. आणि उदय त्याचे स्किल्स दाखवतोय आणि दनादन गाडी चढवतोय मस्तपैकी.
गेला दीड तास मला तो पुढे उसाचा रस आहे, उसाचा रस आहे,
रुसाचा रस म्हणजे काय ग उमा?
उसाचा रस.
पप्पा तुम्हाला काय बोलायचं आहे?
तिथे घुंगरांचा आवाज येतो.
हा,
तिथे उसाचा रस होता, तो घ्यायला हवा होता की नाही?
काय बोलायचं आहे का?
तू पाच सहा दुकानं सोडून तिला आणलीस, ही खूप मोठी चूक केलीस. आज तिचा बर्थडे आहे, असं करायचं नाही.
हा,
ओ धमकी. बंद करा गोप्रो, बंद करा.
सो आता आम्ही जाणार डायरेक्ट रोह्याला. आपली ही जर्नी जी होती ती आता इथेच संपलेली आहे आणि आता आपण निघतोय आपल्या घरी.
संकेत दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.